सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सार्थक आहे. माझे प्रयोगाचे नाव पाण्यावर उमलणारे कागदी फूल. साहित्य: पेपराचे कागद, कात्री, प्लेट, पेन आणि ग्लास आणि पाणी.
कर सुरुवात.
कृती: कागद हा झाडाच्या खोडापासून बनलेला असतो आणि त्या खोडामध्ये पाणी, अन्न द्रव्य झाडाच्या इतर भागांमध्ये वाहून नेण्यासाठी
जलवाहिन्या
जलवा जलवाहिन्या, केशनलिका असतात. त्या अत्यंत सूक्ष्म असतात. त्या जलावी जलवाहिन्या या कागदामध्ये आलेल्या असतात.
जलवाहिनी असतात.
हे पाणी त्या पाकळ्यामध्ये जाते आणि जड होतात आणि त्यामुळे पाकळ्या फुलतात.
करा प्रति प्रत्यक्ष कृती हळू. वगैरे त्याने कागद आहे का आता कट करण्यापेक्षा वेळ जाईल म्हणून या प्रकारे त्याने फुल बनवलं का जरा कट कट फुल बनवून दाखवतो ना. तिकडून ते बघा आता फुल बनवलंय त्याने, ते ऑटोमॅटिक फुलतंय नंतर. हा, पाण्यात टाकल्यानंतर बघा फुलायला लागले. फुलतंय का?
काही थांबाय नाही.
बघ फुललं का नाही? झाड सुकलेलं बघत असतात, त्याला पाणी टाकल्यानंतर ते काय होतंय, ताजं तवान होतंय.
हो.
कशामुळे होत असेल रे? कारण त्या जलवाहिन्या असतात का, हा सूक्ष्म असतात अत्यंत. ते काय करतात, पाणी असं ओढून घेतात आणि तेच पाणी आहे का या कागदामुळे, कागद कशाचा बनलेला, झाडाच्या खोडांचा, त्याच्यामुळे तो कागद हा पाणी वाचल्यानंतर असा फुलतोय. दुसरा टाकून बघ रे, हे काढा. आता बघा हे जे फुल बनवलेलं आहे त्याने, हे असं टाकलं की पाण्यानंतर काय थोडं वेळ पाणी घेतलंय ते ते ऑटोमॅटिक फुलाय चालू होते.
हो.
बघा
कस काय सर?
आहे का नाही जादू? बघा फुललं का नाही?
कशामुळे फुलत असेल?
बघा कशामुळे रे? त्या सूक्ष्म नलिका ज्या असतात का, अन्न नलिका, त्या पाणी शोषतात. ते कागदामध्ये पण आहे. कागद कशाचा बनलाय? झाडाच्या खोडांपासून बनलेला असतो. बघा आता दुसरं आणखी फुल टाका.
सर करा लवकर.
हे बघा आता पाणी शोषल्यानंतर तोपर्यंत फुगत नाही त्या. तर झाड सुकतं कशामुळे रे?
त्याला पाणी नाही मिळत.
पाणी नसतं.
काय बाहेर सरकार मला पाडताना.
पाणी टाकलं की काय होतंय? ते ताजं तवानं होतंय का नाही?
त्याच्या बारीक छिद्रातून ते पाणी जातं आणि त्याच्यामुळे जडत्वाच्या नियमानुसार काय होतं, पाणी सगळं चिपकून
पाणी असं ओढतंय बारीक छिद्र आहे म्हणून. बघा बघा फुललं का फुल?
हो
जातं.
टाळ्या एकदा वाजवा सार्थकसाठी त्यांनी कल्पना.
सर करू का बंद? सर करू का बंद?
हा ओके.